स्वामी समर्थ. सर्वांचं श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वांना एक विनंती आहे, आपल्या श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करावं. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की घरामध्ये देवघर कसं असावं आणि स्वामी समर्थ मार्गानुसार आपल्या घराची देवघराची रचना कशी असावी त्याबद्दल आपण या व्हिडिओच्या अंतर्गत आपण जाणून घेणार आहोत. तर प्रत्येक कुटुंबात देवघरा असणे देव्हारा असणे हे अत्यावश्यक असते. ज्या घरात देव्हारा नाही ते घर आध्यात्मिकदृष्ट्या स्मशानवत मानले गेलेलं आहे. आई वडिलांपासून मुलगा स्वतंत्र राहत असला तरी त्याला कुटुंबात सर्वत्र स्वतंत्र देव्हारा आवश्यक आहे. नित्य देवपूजेशिवाय कौटुंबिक जीवन हे एक प्रकारचे असुरी जीवनच ठरले गेलेले आहे. ईश्वर साक्षीने चाललेला संसार हा चतुर्भुज विष्णूचा संसार असल्याने शांती, समाधान, ऐश्वर प्रदान करणारा असतो. ज्या संसारात ईश्वराची नित्यपूजा अधिष्ठान नसते तो एक प्रकारचा चतुष्पदाचा म्हणजे पशुतुल्य जनावरांसारखा जे जीवन आहे तसं पशुतुल्य जीवन ठरते. कुटुंबाचे सर्व दैनंदिन व्यवहार हे ईश्वराच्या साक्षीने व्हावेत यासाठी देवघराची रचना आणि देवघर हे व्यवस्थित आपल्या घरात असावं. देवघराचे स्वरूप हे लाकडी असावं. देवघर हे लाकडी असावं, शक्यतो शिशम किंवा सा सागाच्या लाकडापासून बनलेलं असावं. देवघराची जी साईज आहे सतरा बाय सतरा इंच, एकवीस बाय एकवीस इंच किंवा अगदी पंचवीस बाय पंचवीस इंच अशा प्रकारे ही साईज असावी. आणि देवघरात तीन किंवा पाच पायऱ्या असाव्यात. तर प्रथम पहिल्या पायरीवर आपल्या गुरूंचं अधिष्ठान असावं. तर गुरूंच्या अधिष्ठानामध्ये आपण महाराजांचा फोटो मधोमध पहिल्या पायरीवर ठेवलेला आहे. त्यासमोर आपण महाराजांची पंचधातूची मूर्ती ठेवलेली आहे आणि महाराजांच्या डावीकडे आपण कुलदेवतेचा फोटो ठेवलेला आहे, जी आपली कुळाची कुलदेवता असते साडेतीन शक्तिपीठापैकी आडनावानुसार ती देवीची प्रतिमा आपण तिथे ठेवलेली आहे. आणि त्यानंतर महाराजांच्या उजव्या बाजूला आपण श्री लक्ष्मीनारायणाचा फोटो किंवा खंडेरायाचा फोटो ठेवू शकता. तर श्री स्वामी समर्थ. खंडेरायाची प्रतिमा असावी आणि ती जर नस ती जर नसली तर आपण विष्णू लक्ष्मीचा फोटो सुद्धा तिथे ठेवू शकता. त्याचबरोबर आपण दुसऱ्या पायरीवर आपल्या कुलदेवताचे कुळ कुलदेवीचा आणि कुलदेवतेचा जो टाक असतो चांदीचा तीन इंचाचा तो टाक आपण ठेवलेला आहे. आणि त्याचबरोबर तिसऱ्या पायरीवर बाळकृष्णची मूर्ती तीन इंचाच्या कमीच मूर्त्या पाहिजेत. आणि त्यानंतर बाळकृष्णाच्या उजवीकडे आपण गणपतीची मूर्ती ठेवलेली आहे. त्याचबरोबर गणपतीच्या उजवीकडे आपण एका तांदळाच्या वाटीमध्ये तांदूळ भरून आपण मा अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवलेली आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेच्या उजवीकडे आपण एक नागनंदी विरहित म्हणजे नागनंदी नसलेलं शिवलिंग तीन इंचाचं ठेवलेलं आहे. आणि घंटा आणि शंख हा विष्णू शंख याला म्हटलं जातं. आणि या शंखामध्ये आपण पाणी भरून ओम नमः शिवायचा जप करून रोज भरलेलं पाणी देवपूजेच्या वेळेस आपल्या घरामध्ये शांतता राहण्यासाठी शिंपत असतो. आणि हे जे हे आहे घंटा. या घंटेचा दोन वेळा सकाळ संध्याकाळ आपण नाद करत असतो, त्यामुळे घरात शांतता नांदते. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ मार्गानुसार हे देवघराची अशी रचना असावी आणि देवघराला असं कवड्यांनी सुशोभित केलेलं असं कवड्यांचं हे तोरण असावं, कारण कवडी हे लक्ष्मीला प्रिय आहे आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात शांतता नांदावी आणि कोणाची नजर आपल्या देवघराला देव्हाराला लागू नये त्यासाठी हे कवड्यांचं तोरण आपण या आवश्यक आपल्या देवघराला लावावं. अशा प्रकारे सुशोभित केलेला देवा देव्हारा असावा. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये श्रीयंत्र आणि रुद्रयंत्राची स्थापना करावी. आपल्याकडे जर पाच पायऱ्या असतील तर आपण पाचव्या पायरीवर त्याची स्थापना करतो आणि अगदी तीन पायऱ्या असतील तर पहिल्या प्रथम पायऱ्यावरच आपण त्याची स्थापना करत असतो. कुलदेवतेच्या समोर आपण एक श्रीयंत्र ठेवलेलं आहे. श्रीयंत्राचं खूप मोठं महत्त्व हिंदू धर्मामध्ये सांगितलं गेलेलं आहे. श्रीयंत्राचा उपयोग हा कर्जबाजारीपणा कमी करण्यासाठी, आलेली लक्ष्मी स्थैर्य रूपाने आपल्या घरात नांदावी यासाठी असतं. तर श्रीयंत्र हे खूप महत्त्वाचं आहे. घरात आलेला पैसा न टिकणे, कर्जबाजारीपणा होणे, अनाठाई पैसा जाणे आणि कुठे हॉस्पिटलसारख्या आणि अनाठाई धनहानी होणे या ठिकाणी आपला जर पैसा व्यर्थ जात असेल तर त्या ठिकाणी त्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना आपण करावी आणि त्यावर एकशे आठ कमळगट्ट्याच्या बियापासून बनलेली जी कमळाची माळ आहे ती माळ त्याच्यावर अर्पण करावी. त्यामुळे आपल्याला शंभर टक्के नक्कीच फायदा होतो आणि घरातील लक्ष्मी ही चिरकाल नांदते आणि आलेला पैसा हा स्थैर्य रूपाने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी विराजमान होते आणि अलक्ष्मीचा नाश होतो. आणि त्याचबरोबर रुद्रयंत्र आपण इकडून महाराजांच्या उजवीकडे लक्ष्मीनारायणाच्या फोटोसमोर ठेवलेला आहे. रुद्रयंत्र हे कशासाठी? घरात हट्टी तापट व्यसनाधीन व्यक्ती असतात आणि घरामध्ये एकत्रितपणा नसतो आणि आजारपण वारंवार येणारा आजारपण आपल्या घरामध्ये असाध्य आजार असतात, तर त्यासाठी रुद्रयंत्रावर शिवमहिम्नाचं स्तोत्र आपण अभिषेकात्मक जर घेतलं आणि शुद्ध जल ते जर आपण तीर्थरूपात प्राशन केलं तर असाध्य आजार दूर होतात आणि अकाल मृत्यू आपल्या घरामध्ये येत नाही. प्रत्यक्ष भगवान शंकराचं हे यंत्र असल्यामुळे त्याच्यावर आपण रुद्राक्षाची माळ अर्पण केलेली आहे. अशा प्रकारचे हे दोन यंत्र आपल्या देवारामध्ये ठेवावेच, जेणेकरून सकारात्मकता राहील आणि महाराजांची कृपादृष्टी आपल्यावर राहील. त्यासाठी या वस्तू आपल्या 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 देवारात ठेवावी. त्याचबरोबर कुबेर यंत्र सुद्धा आपल्या देवारामध्ये ठेवावं. इथे कुबेर यंत्र नाही आहे, त्यासाठी आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. तर ते कुबेर यंत्राचं महत्त्व काय आणि त्याची सेवा काय, ते एक विशेष लक्ष्मीप्राप्तीची सेवा म्हणून आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघून घेसाल. आणि अशा प्रकारे स्वामी समर्थ मार्गानुसार आपला देवघर देव्हारा असावा. अशा प्रकारे जर मार्ग मार्गानुसार जर आपण आपल्या देव्हाऱ्याची स्थापना केली आणि मांडणी केली तर आपल्याला शंभर टक्के फायदाच होतो आणि आपले जे प्रश्न असतात ते हळूहळू सुटायला मार्गक्रमण महाराज करत असतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.